श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, दिवाळी संपली की वेध लागतात ते मार्गशीर्ष महिन्याचे, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात सेवा करायची असतात. जसं की आपण श्रावण महिन्यामध्ये शंभूची सेवा करतो, तसंच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण विविध देवांची सेवा करत असतो. त्यामध्ये मार्गशीर्ष महिना सुरू झाला की पहिल्या दिवसापासूनच ते 6 दिवसापर्यंत आपल्याला खंडोबाचा षडरात्र उत्सव साजरा करायचा असतो. यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात खंडेरायांची सेवा करायची असते. त्यानंतर मग दत्त जयंती येते आणि दत्त जयंतीच्या या सप्ताह कालावधीमध्ये आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं असतं. त्यासोबतच सप्ताह कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात सेवा करायची असतात. आणि त्यासोबतच आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे जे आर्थिक अडचणीतून जात आहेत, ज्यांना आर्थिक समस्या भेडसावत आहेत, त्यांना तरी अर्थार्जनाचे मार्ग सापडावेत ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं व्रत म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत. या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारपासून आपण महालक्ष्मीचं व्रत करत असतो. तर त्यामुळं म्हणजे ज्यांना आर्थिक समस्या आहेत, ज्यांना म्हणजे लक्ष्मी आपल्या घरात कायम स्थिर असावी, ती चंचल असल्यामुळं ती कायम आपल्याच घरात नांदावी असं वाटतं, त्यांनी आवर्जून हे व्रत करावं. कारण मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारपासून ह्या व्रताची सुरुवात केल्या जाते. जर तुम्हाला शक्य झालंच नाही मार्गशीर्ष महिन्यामध्ये, तर तुम्ही कुठल्याही महिन्यामध्ये पहिल्या गुरुवारपासून हे व्रत करू शकता. किंवा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर एखाद्याची इच्छा असेल की आपण त्यांच्यावरती खूप मोठं आर्थिक संकट आहे आणि त्यांना असं वाटत असेल की आपण हे व्रत केल्यानंतर आपले प्रश्न मार्गी लागतील, तर त्यांनी आवर्जून पहिले मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी व्रताला सुरुवात करावी. तर तुम्ही 11, 21 असा तुमचा जो संकल्प आहे त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता किंवा तुम्ही वर्षभर करून दुसऱ्या वर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये त्याचं उद्यापन करू शकता, असंही बरेच जण करतात. परंतु ज्यांना वर्षभर करणं किंवा 11, 21 करणं शक्य नाही, त्यांनी मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे गुरुवार आले तेवढे गुरुवार हे व्रत करावं. दरवर्षी म्हणजे एखाद्या वर्षी 4 गुरुवार येतात, एखाद्या वर्षी 5 गुरुवार येतात. तर या वर्षी म्हणजे 2024 साली 4 गुरुवार आलेले आहेत. तर ह्या 4 गुरुवारचं आपल्याला व्रत करायचं आहे. तर ते व्रत कसं करायचं आहे, त्याचे काय नियम आहेत ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तसं तर व्रताचं पहिला नियम असा आहे की आपल्याला ह्या पोथीची म्हणजे या ग्रंथाची किंवा या पुस्तकाची खरेदी पहिल्यांदा करायची आहे. या पुस्तकामध्ये आपल्याला सगळे नियम, मांडणी, त्यासोबतच या व्रताची कथा, श्री लक्ष्मी अष्टाक्षरी मंत्र, श्री लक्ष्मी अष्टकम आणि आरती या सगळ्या गोष्टी यात दिलेल्या आहेत. परंतु ह्या खरेदी केल्यानंतर तुम्ही वाचण्यापेक्षा तुम्ही जर आधी हा व्हिडिओ पाहिलात तर निश्चित आवर्जून तुम्ही या पुस्तकाची खरेदी कराल, म्हणून मी हा व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, साधी सोपी माहिती आहे. या व्रताचे काय नियम आहेत, तर या व्रताचा पहिला नियम मी तुम्हाला सांगितलेलाच आहे की या पुस्तकाची खरेदी करा. खरेदी केल्यानंतर तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत होतीलच, परंतु ऐकल्यानंतर जी उत्सुकता असते ती आपण सुरुवातीलाच खरेदी करून ती उत्सुकता आणू शकत नाही, पण ऐकल्यानंतर आपल्यामध्ये एक उत्साह निर्माण होतो, एक उत्सुकता निर्माण होते की आपण सुद्धा हे व्रत करावं. कसं म्हणजे आपल्याला भेडसावत असणाऱ्या समस्येतून आपल्यालाही मार्ग निघतील. जेव्हा हे आपण ऐकतो तेव्हा आपली उत्सुकता वाढते आणि आपण त्या व्रताची माहिती घ्यायला किंवा व्रताच्या पुस्तकाची खरेदी करायला जातो. तर चला मी तुम्हाला सांगते व्रताचे नियम काय आहेत. तर व्रताचे नियम, मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी आपल्याला संकल्प करायचा आहे की आम्हाला म्हणजे 4 गुरुवार करायचे आहेत, माझी अशी अशी समस्या आहे, ह्या समस्येसाठी मला हे व्रत करायचं आहे, तर ही समस्या माझी नष्ट हो, या समस्येतून मला मार्ग सापडो, म्हणून ह्या व्रताचा तुम्हाला पहिल्यांदा संकल्प करायचा आहे. गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचंय, स्नान करून घ्यायचंय, विधिवत पूजा वगैरे करायची आणि दर गुरुवारी म्हणजे मग जेवढे गुरुवार आलेले आहेत महिन्यामध्ये तेवढे गुरुवार, आता यावर्षी तर 4 गुरुवार आलेले आहेत, तर 4ही गुरुवार आपल्याला उपवास करायचा आहे, विधिवत पूजा करायची आहे. पूजा करून म्हणजे दिवसभर तुम्ही उपवास फलाहार करून करा किंवा तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही फराळ करून करा आणि संध्याकाळी उपवास सोडायचा आहे. महालक्ष्मीला नैवेद्य अर्पण करायचा आणि आपण उपवास सोडायचा असतो. तर या पद्धतीनं म्हणजे गुरुवारचा उपवास करायचा आहे. त्यानंतर जर तुम्हाला जर एखाद्या वेळेस अडचण आलेली आहे, पहिला गुरुवार तुमचा झाला आणि दुसऱ्या गुरुवारी जर अडचण आली तर अशा वेळेस खंड न पडता व्रतामध्ये तुम्ही घरातल्या इतर कुणाकडूनही विधिवत पूजा मांडून कहाणी वगैरे वाचायला लावून हे सगळं करायला लावा. कारण आपण हे व्रत करतोय आणि 4च गुरुवार असतात, त्याच्यामुळे त्यात खंड पडायला नको, म्हणून हे इतर कुणाकडूनही, मग घरात कुणी तयार नसेल किंवा घरात कुणी नसेल तर अशा वेळेस तुम्ही शेजारच्यांकडून सुद्धा हे व्रत करून घेतलं तरीही चालतं, परंतु व्रतामध्ये खंड येऊ देऊ नका. जर व्रताच्या काळामध्ये जर एकादशी आलेली आहे, शिवरात्री आलेली आहे आणि अशा वेळेस तुमचा तो सुद्धा उपवास राहत असेल तर तुम्ही तो उपवास न ग्राह्य धरता तुम्ही व्रताचाच गुरुवार करा, विधिवत पूजा वगैरे करून घ्या. पण म्हणजे जर तुम्ही ते करत असाल तर मग हा गुरुवार तुमचा धरला जाणार नाही. त्याच्यामुळं कारण हे आपल्याला वर्षातून एकदाच म्हणजे हे 4च गुरुवार येत असतात, त्याच्यामुळं तुम्ही शिवरात्र आणि एकादशी हे व्रत सोडून देऊन तुम्ही ह्याच व्रत करा किंवा तिन्हीचे पण उपवास जर केले असतील तर विधिवत ह्या व्रताचं पूजन वगैरे मांडणी वगैरे करून व्यवस्थित पूजा तुम्ही करून घ्यावी. नंतर दुसरा नियम म्हणजे आपल्याला ही पूजा करताना कुठलं पण असं बंधन वगैरे नाहीत किंवा ही गुप्त पूजा नाही, तर तुम्ही या व्रताची कहाणी वाचताना तुम्ही इतर कुणाला शेजारच्यांना वगैरे सुद्धा बोलवू शकता. तुमच्या घरात जास्त मेंबर असतील तर तुम्ही सगळे बसून सुद्धा ती कहाणी ऐकू शकता. त्यामुळं याला असं गुप्तरित्या तुम्ही एकटीनंच किंवा तुम्ही एकट्यानेच हे व्रत करावं असं नाही, तर तुम्ही 4 चौघांना बसवून सुद्धा हे व्रत करू शकता. आणि शेवटच्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे, तर त्या उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला 5, 7, 11 यथाशक्ती जेवढ्या स्त्रिया किंवा कुमारिका जर मिळाल्यात तर कुमारिका यांना एक फळ देऊन त्यांची ओटी भरायची आणि त्यासोबतच त्यांना ह्या व्रताची एक पोथी द्यायची आहे किंवा हे पुस्तक त्यांना प्रत द्यायची आहे, कारण जेणेकरून म्हणजे आपल्या व्रताचा वाढवा होतो, त्यामुळे आपण ही प्रत देत असतो.
आपण 5 जणींना 7 जणींना दिलं तर सगळ्याच जणी जरी हे व्रत केल्या नाही तरी त्यातल्या दोघी तिघींना जरी उत्सुकता वाटली आणि आपलं व्रताची आपलं पूजा पाहिली किंवा त्यांच्या मनामध्ये जर असे प्रश्न आले की यांनी पूजा केली तर खरंच आपणही करायला हवी, आपल्यालाही या समस्या आहेत तर ह्या समस्या आपल्याला भेडसावू नयेत किंवा ह्या समस्येतून आपल्याला मार्ग सापडावा, असे एखाद्यांची तरी उत्सुकता निर्माण होते आणि ते ते व्रत करतात, त्यामुळे आपल्या व्रताचा वाढवा होतो. म्हणून आपल्याला त्या सुवासिनीला जर तुम्ही कुमारिका बोलवली असतील तर कुमारिकेला, सुवासीन बोलवली असेल तर सुवासिनीला फळ देऊन ओटी भरून तुम्हाला ही प्रत त्यांना द्यायची आहे. त्यासोबतच जर तुम्हाला शक्य असेल तर एखाद्या ब्राह्मणाला पूर्ण शिधा म्हणजे त्या दिवशीचं त्याच्या घरच्यांचा सगळ्यांचा जेवणाचा शिधा, कोरडा शिधा तुम्ही त्यांना देऊ शकता. गरजू लोकांना कुणाला पण त्या दिवशी तुम्ही पूजेच्या दिवशी तुम्ही उद्यापनाच्या दिवशी तुम्ही दानधर्म करू शकता की जेणेकरून गरजवंतापर्यंत भूक भागू शकाल. तर एवढं तुम्हाला अन्न त्यांना दान द्यायचं आहे. हे सुद्धा तुम्ही या व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी करू शकता. म्हणजे तुमची पूजा वगैरे झाल्यानंतर जो काही प्रसाद आहे तो प्रसाद तुम्ही इतरांना सगळ्यांना देऊन घरामध्ये खा. ह्या पद्धतीने आपल्याला हे व्रत करायचं आहे. तर तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जर 11, 21 किंवा वर्षभर हे व्रत चालवणं होत नसेल, करणं होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही फक्त मार्गशीर्ष महिन्यात जेवढे गुरुवार आलेले आहेत तेवढे गुरुवार हे व्रत करू शकता. हे साधे सोपे नियम आहेत. तर मैत्रिणींनो, हे झाले नियम काय होते ते. तर आता मांडणी कशी करायची मी तुम्हाला थोडक्यात सांगते. मांडणी ज्या ठिकाणी आपल्याला महालक्ष्मीचं व्रत करायचं आहे त्या ठिकाणी ती जागा स्वच्छ करून घ्यायची आणि एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, तो त्याच्यावरती एक नवीन वस्त्र अंथरायचं आहे. तर नवीन वस्त्र काळा आणि पांढरा रंग सोडून कोणत्याही रंगाचं तुम्ही वस्त्र त्याच्यावरती टाकून घ्या. त्यानंतर मग तुमच्याकडे जर फोटो असेल महालक्ष्मीचा तर फोटो ठेवा आणि त्याच्यासमोर मग गव्हाची किंवा तांदळाची रास ठेवा. त्याच्यावरती मग एक कलश ठेवायचा आहे. तर त्या कलशामध्ये काय काय असायला हवं तर एक स्वच्छ पितळेचा, तांब्याचा तुमच्याकडे जे आहे अवेलेबल किंवा स्टीलचा जे कोणता तांब्या आहे तो तांब्या घ्यायचा आहे. त्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचे, त्यात थोडंसं हळद कुंकू टाकायचं, थोडेसे अक्षदा टाकायच्यात, 1 रुपयाचं नाणं टाकायचं, एक सुपारी टाकायची आणि जर दुर्वा अवेलेबल असतील तर दुर्वा टाकायच्यात आणि त्याच्यावरती एक नारळ ठेवायचा आहे आणि त्या तांब्यावरती आपल्याला एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती नारळ ठेवायचं आहे. ते नारळ ठेवताना त्यात विड्याची जर 5 पानं अवेलेबल असतील तर 5 पानं ठेवा. जर पानं तुमच्याकडे नसतील तर तुम्ही आंब्याची पानं ठेवली तरीही चालते. आणि मग तो कलश आपल्याला त्या धान्यांच्या राशीवर ठेवायचा आहे आणि ते राशीवर कलशाची स्थापना झाल्यानंतर जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्याच्या बाजूला तुम्ही श्रीयंत्र ठेवा. त्याच्यावरती कमलगठ्ठ्याची माळ असेल तर कमलगठ्ठ्याची माळ ठेवा. जर तुमच्या देवघरामध्ये महालक्ष्मीची मूर्ती असेल तर ती मूर्ती सुद्धा ठेवू शकता. जर तुम्हाला मूर्ती ठेवायची असेल, तुम्हाला फोटो ठेवायचा नसेल तरीही चालतं, दोन्हीपैकी कुठलंही एक ठेवलं तरी चालतं. तर मग कमलगठ्ठ्याची माळ असेल तर अतिउत्तम, कारण महालक्ष्मीला कमळाचं पुष्प हे अतिप्रिय आहे. त्याच्यामुळं आपण दररोज काही कमळाचं फुल आईला वाहू शकत नाही किंवा महालक्ष्मीला वाहू शकत नाही, तर कमलगठ्ठ्याचं माळ वाहण्याचा तो आहे की आपण रोज फुल नाही वाहू शकत तर त्या फुलाप्रमाणे कमलगठ्ठ्याची माळ आपण अर्पण करत असतो. म्हणून देवघरामध्ये श्रीयंत्रावरती कमलगठ्ठ्याची माळ आपण ठेवत असतो. तर महालक्ष्मीची स्थापना झाल्यानंतर मग आपल्याला स्थापना करून घ्यायची आहे ती गणपतीची. जर तुम्हाला देव्हाऱ्यातील गणपती काढून ठेवायचा असेल तर तो गणपती तुम्ही ठेवू शकता, नाहीतर एका विड्याच्या पानावरती त्याचं पान नसेल तर धान्याची रास करा आणि त्याच्यावरती एक सुपारी म्हणून गणपतीची स्थापना करा आणि विधिवत त्याचं पूजन करून घ्या. गणपतीचं पूजन झालं की नंतर महालक्ष्मीचं पूजन करून घ्या. मग आता सगळ्याच आता पूजेमध्ये काय काय लागतं ते तुम्हाला माहीतच आहे, ते काही मी तुम्हाला सांगणार नाही. हळद, कुंकू, अक्षदा, फूल किंवा वस्त्र या सगळ्या गोष्टी जे जे लागतं ते पूजेला त्यानुसार तुम्ही विधिवत पूजा करून घ्या. आणि नंतर मग गणपतीला खोबरं आणि गुळाचा नैवेद्य दाखवा आणि महालक्ष्मीला खडीसाखरेचा नैवेद्य दाखवा. त्यासोबतच तुमच्या घरात जर फळं असतील तर ती फळंसुद्धा तुम्ही समोर ठेवली तरी चालतात किंवा नैवेद्य म्हणून ठेवली तरी चालतात. तर या पद्धतीनं आपल्याला साध्या सोप्या पद्धतीनं हे पूजन करून घ्यायचंय. हे पूजन झाल्यानंतर मग म्हणजे जी कथा दिलेली आहे महालक्ष्मीची कहाणी दिलेली आहे ती कहाणी वाचून घ्यायची आणि ती कहाणी वाचणं झाल्यानंतर जे ह्या पुस्तकामध्ये आपल्याला जे दिलेलं आहे मग महालक्ष्मीचं महात्म्य आहे, महालक्ष्मीचा अष्टाक्षरी मंत्र आहे, त्या मंत्राचा 108 वेळेस एक माळ करून घ्यायची आहे. त्यासोबतच श्री लक्ष्मी अष्टकम आहे आणि हे सगळं वाचून झाल्यानंतर किंवा हे सगळं पठण झाल्यानंतर मग तुम्ही आरती करून घ्यायची आहे. आरती झाल्यानंतर जो प्रसाद खडीसाखरेचा जो महालक्ष्मीला दिलेला आहे तो प्रसाद तुम्ही सगळ्यांना घरामध्ये द्या आणि तुम्ही सुद्धा खाऊन घ्या. आणि त्यानंतर मग संध्याकाळी एक मिष्टान्न महालक्ष्मीला नैवेद्यासाठी करायचं आहे. तुम्ही दर गुरुवारी करायचं आहे, परंतु दर गुरुवारी जर तुम्हाला जमलंच नसेल, तुम्ही काही बनवलेलं नसेल, साधं सोपं जे साधं जे जेवण आहे जे तुम्ही बनवले ते तुम्ही ठेवलेलं जर असेल तर उद्यापनाच्या दिवशी मात्र आवर्जून तुम्हाला एक गोड पदार्थ जो महालक्ष्मीला आवडतो असा तो गोड पदार्थ, कुठलाही गोड पदार्थ तुम्ही करू शकता. असा नैवेद्य महालक्ष्मीला ठेवायचा आहे आणि तो नैवेद्य ठेवल्यानंतर मग आपण आपला उपवास सोडायचा आहे. आणि मग आता शुक्रवारच्या दिवशी मग आता हे उद्यापनाच्या दिवशी हे विधिवत म्हणजे आपल्याला चारही गुरुवार याच पद्धतीनं पूजा करायची आहे. आणि उद्यापनाच्या दिवशी मग आता ती पूजा आपल्याला न काढता त्या दिवशी संध्याकाळीच न काढता तर आपल्याला दुसऱ्या दिवशी शुक्रवारी म्हणजे चारही गुरुवार आपल्याला या पद्धतीनंच पूजन करून घ्यायचंय. आणि शुक्रवारी सकाळी उठून लवकर स्नान वगैरे करून घ्यायचंय, विधिवत पूजा वगैरे करून घ्यायची, जी आपली कालची पूजा आहे त्याची विधिवत पूजा करून घ्यायची, नैवेद्य ठेवायचा आहे, आरती करायची आणि नंतर मग ती पूजा उचलायची आहे. या पद्धतीनं हे व्रत करायचं आहे. म्हणजे पूजेची मांडणी कशी करायची आणि कधी काढायची ह्याची मला जी माहिती होती ती मी तुम्हाला थोडक्यात दिलेली आहे. तर पहा या पद्धतीनं हे व्रत करायचं तर निश्चित तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. निश्चित तुम्ही हे आवर्जून म्हणजे 4 गुरुवार म्हणजे खूप मोठं असं व्रत नाही किंवा खूप कठीण असं नाही, यासाठी काही वेगळी साहित्यही लागत नाही. आवर्जून तुम्ही महालक्ष्मीची मार्गशीर्ष महिन्यामधली ही सेवा आवर्जून आवर्जून करावी, कारण जेणेकरून प्रत्येकांना लक्ष्मीचा वास नित्य आपल्या घरात राहावा असं वाटतं. तर फक्त वाटून काही होणार नाही, तर त्यासाठी थोडंसं जर एखादा मार्ग सापडत असतील तर एखादं व्रत करायला काहीच हरकत नाही. तर तुम्ही आवर्जून निश्चित करालच अशी मी अपेक्षा करते आणि हा व्हिडिओ मी इथंच संपवते. दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल, अशाच आध्यात्मिक व्हिडिओची तुम्हाला माहिती आवडत असेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.